ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तेरवाड आश्रमशाळा गंगापूर शाळेत वृक्षारोपण. कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उमेश गोविंद आवळे यांनी गंगापूर तेरवाड येथील आश्रमशाळेत झाडे भेट देत वृक्षारोपण करत सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला. तसेच मातंग समाज संघटनेचे अध्यक्ष कैलासवासी संदीप बिरनगे यांचे स्मरणार्थ हे वृक्ष देऊन त्यांचं नाव यातून अजरामर राहावं असा संकल्प करण्यात आला.
यावेळी उमेश आवळे म्हणाले, झाडांमुळे मोफत ऑक्सिजन मिळतो हे आपणास कोरोनामुळे समजले. याची जाणीव ठेवून दरवर्षी झाडांचे वाटप फाउंडेशनच्या वतीनं करण्यात येते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत शाळेचे शिक्षक संतोष भुयेकर यांनी केलं. शाळेचे मुख्याध्यापक तिबले सर, मातंग समाज संघटनेचे प्रभारी अध्यक्ष सागर बिरनगे, अमोल खोत, मातंग समाज संघटना गंगापूरचे अध्यक्ष सुरेश शेडबाळे, सल्लागार सुखदेव हेगडे, सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. आभार यलगोंडा पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी तेरवाडहून सागर बिरनगे.